वसुधैव कुटुंबकम म्हणणाऱ्या भारत देशाची 25 डिसेंबरला अख्ख्या जगभरामध्ये निंदा आणि नालस्ती झाली, ते म्हणजे बजरंग दलाच्या काही गुंडांमुळे, हिंदूंच्या रूपात लपलेल्या भेडियांमुळे. आता हे का म्हणायचं झालं माहितीये? तुम्ही तुमच्या फीडमध्ये एक दलिंदर बघितलं असेल, जे चर्चमध्ये जाऊन जय श्रीराम म्हणत.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओके, जय श्रीराम.
त्याचा परिचय तुम्हाला माहिती आहे का? त्याचं नाव, तो ना हिंदू आहे ना भारतीय आहे, त्याचं नाव आहे सनीउर रहमान.
मैं सत्यनिष्ठ आर्या, जो एक जमाने में मुस्लिम हुआ करता था, तब मेरा नाम था सनीउर रहमान.
आधी सौदी अरेबियामध्ये बसून तो हिंदू देवदेवतांना शिव्या देत होता. 2013 मध्ये बांगलादेशमध्ये जाऊन तो इथिस्ट असल्याचं ढोंग करत होता. बांगलादेशवासियांनी त्याला हकलून भारतामध्ये लावलं. तो कलकत्त्यामध्ये आला आणि आता हिंदू बनून भारतामध्ये अराजकता पसरवण्याचं काम करत आहे.
एक इंटरव्यू के लिए आया था, तो बाल कटवा रहा हूँ. वैसे सर जी, आपका नाम क्या है? मोहम्मद साजिद. बाल वगैरह काट के दे रहा है ताकि मैं इंटरव्यू वगैरह कर सकूं.
तुम्हाला हे ऐकल्यानंतर मिरची लागणार नाही, तुम्ही तरी पण त्याचं गुणगान गाणार, कारण की त्याने डोक्याला गंध लावलाय फक्त. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या भारत देशामध्ये सगळ्यात जास्त हिंदू आहेत, पण हेच हिंदू बाहेरच्या देशांमध्ये अल्पसंख्याक आहेत. तुमच्या याच कृतीमुळे जे बाहेर जाऊन काम करणारे हिंदू आहेत त्यांना काय झेलावं लागेल ह्याची तुम्हाला कल्पना तरी आहे का? अरे, ज्या देशामध्ये सगळ्यात जास्त हिंदू बांधव राहतात त्या देशामध्ये हिंदूंना खतरा कोणापासून आहे? अरे, खतरा या राजकारण्यांना आहे, त्यांच्या राजकारणामध्ये, हेच तुम्हाला समजना. आणि चंदगद्दार नेत्यांमुळे तुम्ही हे असा धुडगूस माजवता. अरे, तुमचा बाप, तुम्ही ज्याला बाप समजता, तो पण त्या चर्चमध्ये जाऊन मेणबत्ती लावून हालेलुया म्हणत होता आणि तुम्ही त्या चर्चची, त्यांच्या डेकोरेशनची वाताहत करत होतात. आता या गोष्टी बघितल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट समजत असेल, भारतामध्ये अराजकता पसरवण्याचं काम काही शक्ती करत आहेत आणि आपण त्याला बळी पडत आहोत. जो हिंदू धर्माचा नाहीच आहे तो डोक्याला टीका लावून आपल्यामध्येच अराजकता पसरवत आहे, आपल्या भारताचं जगभरामध्ये नाव खराब करण्याचं काम करत आहे आणि आपण त्याला सपोर्ट करत आहोत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. 25 डिसेंबरला झालं काय माहितीये? ज्या ख्रिश्चन धर्माचा एकमेव सण असतो तो साजरा करत असताना भारतामध्ये झालेल्या धुडगुसामुळे भारताचं नाव जगभरामध्ये अगदी गलिच्छ स्वरूपात पोहोचलं. या जगामध्ये ख्रिश्चन 31 ते 32% येतं, तिथंच हिंदू 15 ते 16% आहेत. आणि ज्या भारतामध्ये 1.5% ख्रिश्चन आहेत त्यांच्यापासून हिंदू धर्माला नेमका धोका कसला आहे, हा सगळ्यात महत्वाचा.